नमस्कार. हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज पाच जानेवारी सायंकाळचे सात वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा तसेच उद्या आणि परवा म्हणजेच सहा आणि सात जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सर्वप्रथम ज्या काय सध्या सिस्टीम सक्रिय आहेत त्या म्हणजे अरबी समुद्रावर या भागात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. त्याच्यामुळे कर्नाटक, केरळ आणि तमिळनाडू या तीन राज्यात मागील दोन दिवसापासून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडत आहे. उर्वरित राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि याच्यातून ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा हा मध्य प्रदेशपासून दक्षिण महाराष्ट्रापर्यंत विस्तारलेला आहे. त्याच्यामुळे मागील दोन दिवसापासून दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात ढगाळलेलं हवामान होत आहे. याच्यामुळे थंडीचं प्रमाण हे मागील दोन दिवसापासूनच कमी झालेलं आहे. दक्षिण महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील, मध्य महाराष्ट्रातील, विदर्भातील या सर्व भागातील थंडीचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात थोडीशी थंडी पडत आहे. याच्यामुळे धुक्याचं प्रमाणसुद्धा सकाळच्या वेळी वाढलेलं आहे. मुंबई विभागात थोडंफार धुकं पडत आहे. दक्षिण, मध्य मराठवाडा तसेच विदर्भात सुद्धा थोड्याफार धुक्याचं प्रमाण हे सकाळच्या वेळी वाढलेलं आहे. बाकी उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय आहे, पण कमी तीव्रतेचा आहे. त्याच्यामुळे या भागात काही हिमवृष्टी होण्याचा अंदाज नाही आहे. आठ तारखेच्या आसपास या भागात एक डब्ल्यू डी आहे, तो पूर्णपणे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास येणार आहे. त्याच्यामुळे आठ तारखेच्या आसपास हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात हिमवृष्टी तसेच दक्षिण भारतात थोडंफार पंजाब, दिल्ली, हरियाणा या भागात थोड्याफार पावसाचा अंदाज आठ जानेवारीपासून राहील. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा आणि उद्या पहाटेचा हवामान अंदाज पाहूया आणि त्यानंतर उद्याचा आणि परवाचा म्हणजे सहा आणि सात जानेवारीचा. तर आज रात्री आणि पहाटे थोडंफार नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचे उत्तर भाग, यवतमाळ, अमरावती, हिंगोली, परभणी, जालना, अकोला, बुलढाणा, अमरावती या पट्ट्यात आज रात्री किंवा उद्या पहाटे थोड्याफार क्षेत्रासाठी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. असं काही नाही की हा पाऊस सार्वत्रिक असेल किंवा जोरदार किंवा मुसळधार असा पण नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी हलका मध्यम होऊ शकतो. त्याच्यानंतर जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूरचे उत्तर भाग या पट्ट्यात सुद्धा आज रात्री थोडंफार ढगाळलेलं हवामान होणार आहे आणि या भागात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच हलका मध्यम पावसाचे थेंब कुठेतरी पडू शकतात. विशेष पावसाचा काय अंदाज या भागातून नाही आहे.
बाकी इकडे लातूर, नांदेड, गडचिरोली या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता काय दिसत नाही आहे आज रात्री आणि उद्या पहाटेसाठी. यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून आज रात्री आणि पहाटे पावसाची शक्यताही नाही आहे. मुंबई विभाग आणि कोकण विभागात सुद्धा आज रात्री आणि उद्या पहाटे कोणत्याच भागातून पावसाची शक्यताही नाही आहे. थोडंफार विदर्भातच पावसाची शक्यता, ती पण गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, हिंगोली, यवतमाळ या भागातच थोड्याफार पावसाचा अंदाज आज रात्री आणि उद्या पहाटेसाठी आहे. पण हा पाऊस काय जोरदार असा नसेल, कुठेतरी जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडू शकतात. त्याच्यानंतर उद्या सहा जानेवारीचा दिवसभराचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर विदर्भात ढगाळलेलं हवामान राहील आणि कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे उद्यासाठी, म्हणजेच सहा जानेवारी दिवसासाठी. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव या तीन जिल्ह्यातसुद्धा ढगाळलेलं हवामान आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज सहा जानेवारी दिवसभरासाठी. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा या पट्ट्यात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता उद्या म्हणजे सहा जानेवारीला दिवसभरासाठी नाही आहे. परंतु रविवारची सकाळ म्हणजे सात जानेवारीच्या सकाळपासून किंवा पहाटेपासून सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड तसेच धाराशिव, लातूर, बीड या पट्ट्यात थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. म्हणजेच रविवारी सकाळी पहाटे यावेळी सकाळी सकाळनंतर सुद्धा हा पाऊस होऊ शकतो. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, या भागातून थोड्याफार क्षेत्रासाठीच होऊ शकतो. तसेच हे जे ढग आहेत ते दुपारनंतर या भागातून येतील. नाशिक, पालघर, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यात येतील आणि या पट्ट्यात सुद्धा दुपारनंतर पावसाचा अंदाज आहे रविवारी. आणि त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव या पट्ट्यात हे ढग येतील संध्याकाळच्या वेळी किंवा रात्री. या पट्ट्यात रविवारी रात्री थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. तर रविवारी या सर्व पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. पहाटेपासून सुरुवात होईल आणि संध्याकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्रापर्यंत हा पाऊस असेल. पण हा पाऊस परत एकदा सांगतोय, सार्वत्रिक असा नसेल. एका भागात झाला, एका गावात झाला तर दुसऱ्या गावात नसेल, अशा पावसाचाच अंदाज आहे. आणि जोरदार किंवा मुसळधार पण नसेल, हलका मध्यम होऊ शकतो. त्याच्यानंतर रविवारी मराठवाड्यातील हे जे सर्व जिल्हे आहेत आणि विदर्भातील हे सर्व जिल्हे आहेत, टप्प्याटप्प्याने हे ढग उत्तर आणि पूर्व दिशेला जातील या भागात. त्याच्यामुळे रविवारी सकाळपासून मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे आणि तसेच दुपारनंतर विदर्भात आणि विदर्भातील पूर्वेकडील जिल्ह्यात हे ढग पोचतील. त्याच्यामुळे रविवारचा संपूर्ण दिवस विदर्भात सुद्धा थोड्याफार हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पण दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या तुलनेत विदर्भात थोडीशी शक्यताही कमी आहे. ढगाळलेलं हवामान शंभर टक्के होणार आहे आणि कुठेतरी स्थानिक वातावरण निर्माण झालं विदर्भात तर हलका मध्यम होऊ शकतो. तर एकूणच काय तर आज रात्री विदर्भातील या सर्व जिल्ह्यातून पावसाचा अंदाज आहे. हिंगोलीपासून परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीपासून गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूरचे उत्तर भाग, यवतमाळ या भागात आज रात्री आणि पहाटेचा पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर रविवारी उद्या काय पावसाचा अंदाज जास्त दिसत नाही आहे. विदर्भात थोडंफार ढगाळलेलं हवामान राहील आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता कमीच आहे. मात्र रविवारी पहाटेपासून मागाशी सांगितल्याप्रमाणे या सर्व जिल्ह्यातून पावसाचा अंदाज आहे रविवारचा संपूर्ण दिवस, तसेच कोकणात आणि मुंबई विभागात सुद्धा. याच्यानंतर मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे आणि विदर्भातील हे सर्व जिल्हे या पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज आहे. मात्र विदर्भ, मराठवाडा आणि मराठवाड्यातील उत्तरेकडील जिल्ह्याच्या तुलनेत उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र या भागात तसेच कोकणात या भागात पावसाचा अंदाज जास्त प्रमाणात आहे रविवारी सकाळपासूनच आणि संपूर्ण दिवसभरात. बाकी थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रातील थंडी आता पुढील दोन दिवसात पूर्णपणे कमी होताना दिसून येईल. रात्रीची थोडीफारच थंडी पडेल पुढील दोन दिवसात. त्याच्यानंतर हळूहळू परत एकदा ही सिस्टीम पुढे गेली की परत एकदा डब्ल्यू डी पण येणार आहे आठ तारखेपर्यंत. आठ तारखेच्या पुढे डब्ल्यू डी पूर्व भागात गेला, जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या पूर्व भागात गेल्यावर परत एकदा उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रभाव वाढेल आणि परत एकदा राज्यात हळूहळू थंडी पडायला सुरुवात होईल. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आज रात्रीचा, उद्याचा आणि परवाचा म्हणजेच सहा आणि सात जानेवारीचा हवामान अंदाज, तसेच आज रात्रीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.